काही वर्षांपूर्वी के जी एफ नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाच्या अनोख्या आशयामुळे देशभरातील लोकांनी या चित्रपटाला भरभरून प्रेम दिले. जर तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला त्यातील एक संवाद नक्कीच आठवत असेल जो खूप प्रसिद्ध आहे. या चित्रपटाचा स्टार यश म्हणतो, या जगातील सर्वात महान योद्धा एक आई आहे. हा संवाद असला तरी समजून घ्यायला बसलो तर आईची यापेक्षा चांगली व्याख्या सापडणार नाही. हा डायलॉग खरा असल्याचे एका आईने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स पूर्वीचे ट्विटरवर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही शंभर टक्के भावुक व्हाल. हा व्हिडिओ बरह रेल्वे स्टेशनचा असल्याचं म्हटलं जात आहे, जिथे एक ट्रेन रुळावरून जाताना दिसत आहे. जेव्हा कॅमेरा ट्रॅकच्या दिशेने फोकस करतो तेव्हा एक महिला ट्रॅकच्या बाजूला पडलेली दिसते आणि एक ट्रेन तिच्यावरून जात आहे. तिथून ट्रेन सुटल्यावर फलाटावर उभे असलेले लोक लगेच खाली उतरतात आणि महिलेला उचलतात. महिलेला जाग आल्यानंतर महिलेने आपला जीव धोक्यात घालून मुलाला वाचवल्याचे समोर आले आहे. हा व्हिडिओ मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्म Xवर छपरा जिला नावाच्या पेजने शेअर केला आहे.